नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो आहे रॉटन टेल किड्स. हा एक नवीन ट्रेंड जो सो-, सोशल मीडियावर चालू आहे, हा काय आहे? तर बेसिकली इथं बघायला गेलं तर मागच्या काही वर्षापासून जी चायनीज अर्थव्यवस्था आहे ती एक डळमळीत झालेली आहे किंवा काही प्रॉब्लेम्स त्या अर्थव्यवस्थेमध्ये इथं दिसायला सुरुवात झालेली आहे. तर अशा परिस्थितीत जो ग्रोथ रेट चायनाच्या याच्या आधीपर्यंत होता तो ग्रोथ रेट आता थोडा कमी झालेला तिथं पाहायला मिळतोय. तर अशा परिस्थितीमध्ये जे काही नवयुवक किंवा नवीन ग्रॅज्युएट्स तिथं चायनीज इकॉनॉमीमध्ये आता एंटर करत आहे जॉबसाठी, त्यांना जॉब मिळत नाही आहे आणि बेरोजगारीचं प्रमाण चायनामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. तर अशा परिस्थितीत या बेरोजगार युवकांना एक उद्देशून एक टर्मिनॉलॉजी तिथे खूप जास्त फेमस झाली, ती आहे रॉटन टेल किड्स. चला तर याच्याबद्दल आज आपण बघूया. तर बेसिकली बघायला गेलं तर चायनामध्ये तरुणांमधील जी बेरोजगारी आहे ही सर्वात मोठी समस्या तिथे बनलेली आहे. चीनमधील बहुतांश तरुणांना कमी पगाराच्या नोकऱ्या कराव्या लागत आहेत. म्हणजे त्यांचं जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे त्याच्या तुलनेमध्ये त्यांना जो जॉब मिळतो आहे आणि त्याच्यामध्ये मिळणारी जी सॅलरी आहे ती खूपच जास्त कमी आहे. वाढत्या बेरोजगारीमुळे चीनमध्ये एक नवीन ट्रेंडला सुरुवात झालेली आहे, त्यालाच त्यांनी नाव दिलेलं आहे रॉटन टेल किड्स. ते याच्यात पहिले आपण समजून घेऊया की स्पेसिफिकली विषय काय आहे. तर जगातील दुसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था सद्य परिस्थितीत china आहे. याला दोन गोष्टींचा सामना करावा लागून राहिला, एक तर महागाई आणि दुसरं म्हणजे बेरोजगारी. आणि या दोन्ही गोष्टींना चायनीज जनता आणि चायनीज युवक वर्ग देखील काय आहे, हैराण आहे. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात पहिल्यांदा सोळा ते चोवीस वर्षे वयोगटातील जो बेरोजगारीचा दर होता तो जवळपास इथं वीस टक्क्याहून अधिक झालेला होता. आणि आता देखील आपण याच वर्षी जुलैच्या महिन्यामध्ये देखील हा जो बेरोजगारीचा दर आहे जवळपास सतरा पॉईंट एक टक्केच्या आसपास तिथं आहे. म्हणजे बेरोजगारीचं प्रमाण जे आहे ते चायनामध्ये खूप जास्त आहे. सुमारे शंभर दशलक्ष तरुण बेरोजगार झाल्यामुळे चीनमधील तरुण बेरोजगारी दर वीस टक्क्याहून अधिक झाला होता. म्हणजे जे ग्रॅज्युएट्स आहे, ग्रॅज्युएट्स करणाऱ्यांची होणाऱ्यांची जी संख्या आहे ती सुद्धा चायनामध्ये वाढलेली आहे, पण त्याच्या प्रोपोर्शनेट तेवढे जॉब चायनीज इकॉनॉमीमध्ये अवेलेबल नाही आहे. वर्षभरानंतरही चीनमधील परिस्थिती ज-, जैसे थे आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काहीही बदल तिथं नाही आहे. यावर्षी जुलैमध्ये बेरोजगारीचा दर सतरा पॉईंट एक टक्क्यापर्यंत वाढला होता. हे मी तुम्हाला आता सांगितलं, कारण बारा दशलक्ष महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी या उन्हाळ्यात पदवी प्राप्त केली आहे. हे तरुण अजूनही नोकरी मिळवण्यासाठी संघर्ष करत आहेत. म्हणजे बेसिकली जे, अ, ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांचं प्रमाण आहे हे प्रमाण देखील वाढलेलं आहे आणि त्याच्या प्रोपोर्शनेट जेवढे जॉब जनरेट व्हायला पाहिजे तेवढे जॉब तिथं जनरेट होताना दिसत नाही आहे. आणि याच्यामुळे एक प्रकारचं आपण म्हणू शकतो की युवकांमध्ये एक निराशेचं वातावरण तिथं तयार झालेलं आहे. आता रॉटन टेल किड्स हा ट्रेंड बेसिकली आहे काय आणि हा शब्द आला कुठून हे आपण इथं बघूया. तर बेसिकली बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो तो दोन हजार एकवीसच्या दरम्यान अम, चायनामध्ये एक प्रकारचा ट्रेंड तिथं दिसायला सुरुवात झालेली होती, त्यालाच रॉटन टेल बिल्डिंग असं म्हणतात. आता हे रॉटन टेल बिल्डिंग म्हणजे काय, तर दोन हजार एकवीसच्या दरम्यान चायनामध्ये असे पुष्कळ सारे रिअल इस्टेटचे मोठे मोठे प्रकल्प तिथं, अ, सु-, बनायला सुरुवात झाली, पण हे प्रकल्प तिथं पूर्णत्वास न जाता अर्ध्यातच तिथे सोडण्यात आले. त्याचं म्हणजे कारण काय होतं, तर बेसिकली मोठ्या मोठ्या रिअल इस्टेट कंपनीनं तिथे इन्व्हेस्टमेंट टाकली, पण त्यांना अपेक्षा होती की आमचे जे काही प्रोजेक्ट्स आहे, जे काही बिल्डिंग्स आहे, जे काही फ्लॅट्स आहे ते विकल्या जातील, पण विकल्या गेले नाही. म्हणजे एक प्रकारचा हाऊसिंग बबल जो आहे तो तिथे क्रिएट झाला होता आणि अशामुळे तिथली एक अर्थव्यवस्था जी आहे ती अर्थव्यवस्थेला त्याचा परिणाम भोगावा लागला. तर तो जो टर्मिनॉलॉजी आहे त्याला रॉ रॉटन टेल बिल्डिंग म्हणतात. या रॉटन टेल बिल्डिंगपासूनच रॉटन टेल किड्स शब्दाचा उदय झालेला आपल्याला आढळून येतो. तर बेसिकली जे तरुण ज्यांना नोकरीच्या शोधात जे भटकतात आणि त्यांना जॉब मिळत मिळत नाही अशा मुलांना रॉटन टेल किड्स अशा नावानं तिथं उद्देशलं जात आहे. तर बेसिकली बघायला गेलं तर रॉटन टेल किड्स हा शब्द आहे, हा रॉटन टेल बिल्डिंग इथून आलेला आहे. आता या समस्येचे मूळ कारण काय आहे हे आपण बघूया. तर बेसिकली तर बघायला गेलं तर चायनीज अर्थव्यवस्था खूप जा खूप मोठी अर्थव्यवस्था आहे, जगातील दुसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. तर जेवढी मोठी अर्थव्यवस्था तर त्याच्या अनुषंगानं तिथं एक लेबर फोर्ससुद्धा प्रॉपर एज्युकेटेड असली पाहिजे. तर अशा पद्धतीनं चायनानं काय केलं होतं की एकोणीसशे नव्याण्णव सालीच चायनानं एक धोरण तिथं आखलेलं होतं आणि या धोरणांतर्गत जे काही तिथले युवक आहेत जास्तीत जास्त युवक तिथले एज्युकेटेड झाले पाहिजे किंवा त्यांना एक ग्रॅज्युएट डिग्री तरी त्यांच्याजवळ असली पाहिजे की जेणेकरून जी आमची बूमिंग अर्थव्यवस्था आहे त्या बूमिंग अर्थव्यवस्थेमध्ये त्यांना कुठंतरी जॉब मिळेल. अशा पद्धतीनं चायनानं एकोणीसशे नव्याण्णव साली जे ग्रॅज्युएट युवक आहे यांचं प्रमाण वाढवायसाठी तिथं धोरण तयार केलं आणि त्याच्या अनुषंगानं कामाला देखील लागले. पण आता इश्यू कसा झाला की जवळपास ग्रॅज्युएट्स जे जे एनरोलमेंट रेशो आहे ते ते देखील वाढत होतं आणि ग्रॅज्युएट्स निघणाऱ्यांचं प्रमाण देखील तिथं वाढत होतं, पण त्याच्या प्रोपोर्शनेट जॉब चायनीज इकॉनॉमीमध्ये सध्या तरी आता जनरेट होताना दिसत नाही आहे. आणि त्याच्या अनुषंगानं हा रॉटन टेल किड्स हा जो एक ट्रेंड आहे हा नवीन तिथं डेव्हलप झालेला आहे. परंतु नोकऱ्यांपेक्षा जास्त पदवीधर तयार होऊ लागले. दोन हजार सातमध्येच चायनीज गव्हर्नमेंटमधल्या काही अधिकाऱ्यांनी सरकारला तिथं सांगितलेलं होतं की येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी गंभीर रोजगाराची समस्या तिथं निर्माण होऊ शकते, कारण आपल्या इकडं जे ग्रॅज्युएट्स युवकांचं प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे, त्याच्या प्रोपोर्शनेट जर जॉब आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये तयार झालेत नाही तर हे बेरोजगार युवकच एक प्रकारचं लायबिलिटी आपल्या देशावर बनून राहू शकतात. ठीक आहे, तर दोन हजार चोवीस ते दोन हजार सदतीस पर्यंत ही समस्या आणखी वाढेल असे शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या China हायर एज्युकेशन रिसर्च या जर्नलमध्ये जूनमध्ये प्रकाशित केलेल्या अभ्यासात म्हटले आहे. म्हणजे आता जी बेरोजगारीची अवस्था आहे ती दिवसेंदिवस अजून तिथे गंभीर बनणार आहे आणि दोन हजार सदतीस पर्यंत हा विषय तिथे असणारच आहे. दोन हजार चौतीसमध्ये नवीन महाविद्यालयीन पदवीधरांची संख्या सुमारे अठरा दशलक्ष इतकी असेल असेही त्यात म्हटलेले आहे. म्हणजे जेवढे ग्रॅज्युएट्स आता येत आहे, आता ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट हे जे काही शिक्षण घेणारे युवक असतील यांची अपेक्षाही तशीच असेल की यांना चांगला एक पगाराचा, चांगला एक प्रकारचं वर्क कल्चर असलेलं जॉब तिथं असायला मिळाला पाहिजे. पण अशा प्रकारचे जॉब सध्या तरी चायनामध्ये तिथं क्रिएट होताना दिसत नाही आहेत. आता तरुणांची परिस्थिती काय सध्या, तर चीनमध्ये शैक्षणिक क्षेत्रात ही स्पर्धा आहे आणि या स्पर्धात्मक वातावरणात प्रत्येक तरुणाला एवढं वाटतं की एवढं सगळं अभ्यास केल्यानंतर मला एक चांगल्या प्रकारचा, चांगल्या पेमेंटचा जॉब तिथं मिळाला पाहिजे, पण ही त्यांची अपेक्षा तिथं फुलफिल होताना दिसत नाही आहे. म्हणूनच रॉटन टेल किड्स असा उल्लेख म्हणून या युवा वर्गाचा केला जातो की जो युवा वर्ग ग्रॅज्युएट होऊन बसलेला आहे आणि ज्याला जॉबची प्रतीक्षा आहे पण जॉब मिळत नाही आहे, म्हणजे बेरोजगार युवकांना जनरली रॉटन टेल किड्स हा शब्द उल्लेखनात येत आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांकडे मर्यादित नोकऱ्यांचे पर्याय आहेत, त्यामुळे आता ते उच्च पगाराच्या नोकऱ्यांबद्दलची त्यांची अपेक्षा कमी करून बसलेले आहे. म्हणजे सध्या परिस्थितीत जे युवक आहे ते युवक कमी पगाराची देखील नोकरी करायला तिथं आता तयार झालेले आहे. म्हणजे एक प्रकारचं म्हणू शकतो की काही पर्याय नसताना तुम्हाला शेवटला जो ऑप्शन आहे तो निवडावा लागेलच. आता या सर्व परिस्थितीवर सरकारचा डोळा आहेच तिथं, पण सरकार करतंय काय? बेसिकली इथं बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो तर चीन हा जो देश आहे हुकुमशाह आधारित देश आहे, डिक्टेटर डिक्टेटरशिप आहे तिथं, तिथं लोकशाही आधारित प्रणाली नाही आहे. तर अशा परिस्थितीत जो कोणता हुकुमशाह आहे म्हणजे सध्या परिस्थितीतले जे राष्ट्राध्यक्ष आहे ते शी जिनपिंग आहे आणि या शी जिनपिंग यांना बखूबी माहीत आहे की जर आपण लवकरात लवकर हे जे युवकांचा एक असंतोष आहे याला कमी नाही केलं तर यदा कदाचित आपली सत्ता देखील ते पालथवू शकतात. म्हणून तिथं सरकारचा विशेष करून त्याच्यावर फोकस आहे. तर राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी वारंवार जोर देऊन स्पष्ट केले आहे की तरुणांसाठी नोकरी शोधण्याला त्यांचे सर्वोच्च प्राधान्य आहे. रोजगार मेळाव्यांसारखे अनेक उपक्रम चीनमध्ये राबविले सध्या तरी जात आहे, पण ह्या ज्या रोजगार रोजगार मेळाव्यामध्ये जे काही जॉब तिथं जनरेट करण्यात येत आहे ते जॉब त्या लेवलचे नसल्यामुळे निराशा युवकांच्या हाती तिथं लागत आहे. सरकारने नोकर भरतीला चालना देण्यासाठी सहाय्यक व्यवसाय धोरण देखील आखलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे एवढं सगळं करून देखील जो प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमला काही सोल्युशन तिथं मिळत नाही. नोकऱ्यांच्या अधिक संधी निर्माण करण्यासाठी सरकारी प्रयत्न सुरू असूनही परिस्थितीमध्ये फारशी सुधारणा झालेली नाही. त्यामुळे नोकरी शोधणाऱ्या तरुणांमध्ये निराशा आहे. हताश असलेल्या आणि नोकरी शोधणाऱ्या लक्ष करणाऱ्यांना काही घोटाळ्यांमुळे परिस्थिती आणखीन बिकट झालेली आहे. म्हणजे ज्या प्र पद्धतीनं भारतामध्ये काही परीक्षा रिलेटेड घोटाळे झाले तसे घोटाळे चीनमध्ये देखील पुष्कळसे झालेले आहे आणि त्यामुळे देखील एक प्रकारचं निराशेचं वातावरण आहे आणि सिस्टीमच्या विरोधात तिथं काहीतरी घोषणाबाजी किंवा जे म्हणतो ना की एक असंतोष उफ तिथे उफाळून येतो आहे. आता चीन एक प्रकारे जर बघितलं तर लोकशाही आधारित देश नसल्यामुळे आणि हुकुमशाही असल्यामुळे तिथं असे ओपन प्रोटेस्ट करण्याला परमिशन नाही आहे. पण जर अशीच परिस्थिती जर कंटिन्युएशनमध्ये राहिली तर यदा कदाचित तिथला देखील जो युवा वर्ग आहे तो रस्त्यावर उतरेल आणि सरकारच्या विरोधात तिथं घोषणाबाजी करायला सुरुवात करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्पेसिफिकली रॉटन टेल किड्स हा जो नवीन ट्रेंड china मध्ये सुरू आहे आणि सोशल मीडियावर देखील आहे, तर हा काय आहे आणि china मधली बेरोजगारीची परिस्थिती किती गंभीर आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.